नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला 5 अशा गोष्टी सांगणार आहे ज्या आपल्याला आयुष्यात कधीच पुढे जाऊ देत नाहीत. मी 10 अशा गोष्टींची लिस्ट बनवली आहे. बाकीच्या 5 गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर मित्रांनो, कोणतीही वेळ वाया न घालवता डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. तर पहिली गोष्ट जी आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवते ती आहे TOXIC FRIENDS, म्हणजेच विषारी मित्र. हे ते लोक आहेत जे तुमच्यासोबत मित्र बनून राहतात पण हळूहळू तुमच्या आयुष्यात विष कालवत राहतात. तर हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही अशा मित्रांना ओळखा आणि त्यांच्यापासून दूर राहा. विषारी मित्रांच्या 4 मोठ्या निशाण्या मी तुम्हाला सांगायला जात आहे. नंबर 1, हे लोक नेहमी तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. लोकांमध्ये तुम्हाला नाक खाली घालायला लावतात. तुमची टीका करण्याची ते कोणतीच संधी वाया जाऊ देत नाहीत. नंबर 2, हे तुम्हाला नेहमी निराश करतील. यांच्याजवळ तुम्ही एखादी आयडिया घेऊन जाल तर ते फक्त प्रॉब्लेमवरतीच बोलतील, सोल्युशनबद्दल अजिबात नाही. ते एवढे प्रॉब्लेम सांगतील की तुम्हाला वाटायला लागते की ही आयडिया सोडून द्यावी. नंबर 3, यांचे आयुष्य म्हणजे एक नाटक असते. यांच्यासोबत थोडेफार वाईट घडले असले तरी ते त्याला खूप मोठं करून सांगतात. आणि नंबर 4, हे लोक मतलबी असतात. त्यांना असेच वाटत असते की तुम्ही त्यांची नेहमी मदत करत राहावी, पण जेव्हा तुम्हाला त्यांची मदतीची गरज असते तेव्हा त्यांच्याजवळ खूप सारे कारणे तयार असतात. मी असे नाही बोलत की जर तुमच्या लिस्टमध्ये कोणी असा मित्र असेल तर तुम्ही त्याच्यासोबत बोलणेच बंद केले पाहिजे, पण हे नक्की बोलेल की त्याच्यासोबत बोलणे खूप कमी करा. फक्त हाय, कसा आहेस इथपर्यंतच ठेवा. यामुळे त्यालाही वाईट नाही वाटले पाहिजे आणि तुमच्या आयुष्यात नकारात्मकतासुद्धा नाही आली पाहिजे. लॉ ऑफ ॲव्हरेज बोलतो की तुम्ही त्या 5 लोकांचे ॲव्हरेज आहात ज्यांच्यासोबत तुम्ही जास्त वेळ घालवता. आणि कोणीतरी असे पण बोलले आहे की तुम्ही मला तुमचे मित्र सांगा आणि मी तुम्हाला तुमचे भविष्य सांगेन. तर मित्रांनो, हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही खूप सावधगिरीने तुमचे मित्र निवडले पाहिजेत. चांगले मित्र तुम्हाला पुढे घेऊन जातील आणि विषारी मित्रांना नेहमी वाटत राहील की तुम्ही नेहमी त्यांच्या मागे राहिले पाहिजे. दुसरी गोष्ट जी आपल्याला नेहमी पुढे जाण्यापासून थांबवते ती आहे SOCIAL MEDIA. याची सवय इतकी पसरली आहे की ही सवय सोडवण्यासाठी डी ॲडिक्शन सेंटर उघडले गेलेले आहेत. जास्त करून फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर लोक जास्त वेळ वाया घालवत आहेत. मोठे मोठे फालतू बिनकामाचे मेसेज वाचत बसतात आणि त्यानंतर स्वतःचे कर्तव्य समजून त्याला फॉरवर्ड पण करतात. खोटे खरे मेसेज किंवा लो क्वालिटीचे जोक्स फॉरवर्ड करण्यात ते जितके समर्पण दाखवतात तितकेच जर त्यांनी त्यांच्या कामात दाखवले किंवा काही क्रिएटिव्ह बनवणे सुरू केले तर ते खूप पुढे निघून जातील. जर तुमच्या बिझनेसमध्ये फेसबुक आणि व्हॉट्सअपचा डायरेक्ट समावेश असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण जर कोणताही डायरेक्ट समावेश नसेल तर ही गोष्ट तुमचा फक्त वेळच नाही तर तुमचा फोकस आणि तुमच्या प्रोडक्टिव्हिटीचा पण नाश करत आहे.
मी इथे हे पण नाही बोलणार की तुम्ही त्याला कायमस्वरूपी बंद करावे. फक्त वेळ ठरवा, अर्धा तास सकाळी, अर्धा तास संध्याकाळी. एक गोष्ट एवढी लक्षात ठेवा की जर तुम्ही एखाद्याच्या मॅसेजचा रिप्लाय लगेच दिला नाही तर हे जग संपणार नाही. तिसरी गोष्ट जी आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवते ती आहे TV. TV ही सोशल मीडियापेक्षा पण जास्त धोकादायक आहे. तुम्ही माना किंवा नका मानू, पण टीव्हीमुळे चांगले चांगले समजूतदार लोक पण मानसिकदृष्ट्या कमजोर बनत चालले आहेत. ते कसे काय? तर बघा, ज्यावेळी नोटबंदी झाली होती तेव्हा एका न्यूज चॅनलने न्यूज दिली होती की 2000च्या नोटांमध्ये नॅनो GPS असेल आणि जर कुठे नोटांची जास्त क्वांटिटी असेल तर टॅक्स डिपार्टमेंट तिथे छापा मारेल. ही खोटी गोष्ट त्या न्यूज चॅनलने इतक्या कॉन्फिडेंटली सांगितली, मोठे मोठे बुद्धिमान कम्प्युटर आणि सॉफ्टवेअर इंजिनियर ज्यांना टेक्नॉलॉजीचे विशेषज्ञ मानले जाते त्यांनीसुद्धा या गोष्टीला खरे मानले. कोणीसुद्धा हा विचार नाही केला की GPS चिपला पॉवर कसा मिळेल. पॉवरसाठी नोटमध्ये बॅटरी पण लावावी लागेल. एका बिल्डिंगमध्ये 25 फ्लॅट आहेत तर तिथे भरपूर नोटा असतील, तर मग आता सरकार प्रत्येक फ्लॅटमध्ये छापा मारेल का? नाही. पण एक न्यूज चॅनल बोलतो आणि सर्वजणांनी ते मानले पण. तर हेच बोलले जाईल की समजूतदार लोकांना पण मूर्ख बनवले जात आहे. विचार करा, जे दिवसभर असे न्यूज चॅनल बघत असतील त्यांचे मेंदू कसे झाले असतील. ही तर फक्त एक छोटीशी घटना होती. तुम्हाला माहीतसुद्धा नाही की तुमच्या मेंदूमध्ये काय काय भरवले जात आहे, तुमच्यापासून योग्य माहिती लपवली जात आहे. न्यूज चॅनल नंतर येतात आपले TV serials, ज्यामध्ये कुरघोड्या आणि नकारात्मकतेशिवाय दुसरं काहीच नसतं. तुम्हाला तुमच्या वेळेचा कसा वापर करायचा आहे हे तुमच्या हातात आहे. या सिरियल आणि खोट्या बातम्या बघून की काहीतरी नवीन आणि क्रिएटिव्ह करून. आता बघूया चौथी गोष्ट, ती म्हणजे लॅक ऑफ स्लीप. असे मानले जाते की 6 ते 8 तासांची झोप भरपूर असते. जर तुम्ही थकलेले उठत असाल आणि दिवसभर तुमचे झोपायचे मन करत असेल तर समजून जा की तुमची झोप पूर्ण झालेली नाही. जे लोक कमी झोपतात त्यांच्यात या 3 गोष्टी दिसून येतात. पहिली ही की ते थकलेले असतात, दुसरी त्यांना राग खूप येतो, तिसरी ते कोणत्याही कामात लक्ष देऊ शकत नाहीत. महिन्यात 1 किंवा 2 वेळा असे व्हावे की तुमची झोप पूर्ण झालेली नसेल तर त्या दिवशी तुम्ही थकलेले तर असाल, पण यामुळे तुमच्या तब्येतीवर काहीच परिणाम होणार नाही. पण जर तुम्ही वारंवार असे करत असाल तर तुम्ही गंभीर आजारी होऊ शकता. High blood pressure, heart attack, diabetes सुद्धा. कमी झोपल्याने तुमची मेमरी पण वीक होऊ शकते. तुमची निर्णय घेण्याची क्षमता हळूहळू कमी होऊ लागते आणि या सर्व गोष्टी कारण बनू शकतात तुमच्या पुढे न जाण्यामागे. तर चांगल्या झोपेसाठी तुम्ही तुमचा मोबाईल आणि TV बंद करावा. मोबाईल बंद करून झोपण्याच्या अर्धा तास आधी तुम्ही तुमच्या रूमची लाईट डिम करू शकता, ज्यामुळे आपल्या बॉडीला एक सिग्नल मिळतो की आता झोपण्याची वेळ झाली आहे आणि यामुळे आपल्याला लवकर झोप येते.
आता येऊ पाचव्या गोष्टीवर, जे आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवते, ती आहे पुस्तके न वाचण्याची सवय. Newton first law of motion सांगतो की प्रत्येक गोष्ट जी चालत आहे ती नेहमी सेम डायरेक्शनमध्ये चालत राहते, जोपर्यंत बाहेरील बल त्याची दिशा बदलत नाही. त्यामुळे तुम्ही पुस्तके वाचली पाहिजेत. पुस्तके ते पॉवरफुल बल आहे जे तुमच्या आयुष्याची दिशा बदलते आणि तुम्हाला सुद्धा बदलते. हा चॅनल सुरू करण्याचा माझा उद्देशसुद्धा हाच आहे की यामुळे तुमच्या आयुष्याला एक बाहेरील बल मिळावे आणि तुमच्या आयुष्याची दिशा बदलावी. जितके पण मोठे बिझनेसमॅन आणि लीडर आहेत ते सर्व पुस्तके वाचतात. छोटी विचारसरणी आणि मोठी विचारसरणी असणाऱ्या लोकांमध्ये फरक आहे. छोटी विचारसरणी असलेला समजतो की त्याला सर्व काही माहीत आहे आणि त्याला आत्ता नवीन काही शिकण्याची गरज नाही आहे. विपरीत मोठी विचारसरणी असणारा मानतो की त्याला सर्व काही नाही माहिती आहे आणि खूप काही शिकण्याची गरज आहे. त्यामुळे तो पुस्तके वाचतो, मार्गदर्शकांकडून शिकतो आणि जिथून जिथून त्याला शिकायला मिळेल तिथून शिकतो. त्यामुळेच आजपासून पुस्तके वाचायला शिका. तर या होत्या त्या 5 गोष्टी ज्या आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवतात आणि दुर्दैवाने या गोष्टी आपल्या आयुष्यात भरपूर प्रमाणात आहेत. याला कंट्रोल करण्याची आपल्या सर्वांना गरज आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टला बघायचे विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.